परमपूज्य जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचं भव्य दर्शन, प्रवचन तसेच या ठिकाणी अनेक अशा सामाजिक उपक्रमांचं आयोजन जिल्हा सेवा समिती उत्तर अहिल्यानगर यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या सिद्ध पादुकांच्या दर्शनाबरोबरच दुर्बल घटकांना आपण या ठिकाणी सामाजिक उपक्रमांतर्गत घरघंटीचं वाटप करणार आहे. तरी या अशा अनेक उपक्रमामध्ये जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम या पीठाच्या अंतर्गत उपक्रम होत असताना आपल्याला पाहण्यात येतं की ज्या ठिकाणी अनेक गोरगरीब अनेक ठिकाणी अडचणी असेल त्या ठिकाणी जगद्गुरूंच्या माध्यमातून भक्तगण धावत जाऊन मदत करत असतातच, परंतु त्याबरोबर आपण देहदान तसेच रक्तदान तसेच अनेक अशा ठिकाणी पाणी अडवा पाणी साठवा या अंतर्गत कच्चे बंधारे बांधण्यात येतात. वनराईबरोबर झाडांचं लागवड करून या निसर्गाची सृष्टीचं जतन करावं असा जगद्गुरु रामानंदाचार्यांचा संदेश घेऊन आम्ही सर्व भक्तगण या ठिकाणी अहोरात्र या तालुक्यामध्ये प्रचार प्रसार करत असताना सिद्ध पादुकांचं दर्शन घेण्यासाठी जिल्हा सेवा समितीच्या वतीने तसेच तालुका सेवा समितीच्या वतीने सर्व रामानंद संप्रदायाच्या वतीने विनंती करतो आणि विशेष असा सगळ्यांना गुरुकृपेचा लाभ होण्यासाठी या ठिकाणी यावं याशी आम्ही आव्हान करतो आणि सगळ्यांना विनंती करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी, दक्षिणपीठ नाणीजधाम, तालुका जिल्हा रत्नागिरी. रामानंदाचार्यांच्या सिद्ध पादुका ह्या आपल्या अकोले तालुका दिनांक शनिवार 20 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता भव्य मिरवणूक आपल्या बाजारतळ या ठिकाणून निघणार आहे. तर या भव्य स्वागतासाठी आपल्या संपूर्ण अकोल्यावासी ग्रामस्थ, ज्येष्ठ आणि नागरिकांना आव्हान करतो, आपण सर्वांनी ह्या पादुका दर्शन सोहळ्याचाही या दर्शनाचा लाभ घेण्यात यावा ही मी सर्वांना आव्हान करतो. आणि ह्या दिवसभर ह्या कार्यक्रमामध्ये पादुकांचा गुरुपूजन होणार आहे, तिथं सामाजिक उपक्रम होणार आहे, उपासक दीक्षा सुद्धा होणार आहे आणि महाप्रसाद सुद्धा दिला जाणार आहे. तरीही आपल्या ह्या भाविकांनी दिवसभर ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. तर या ठिकाण आहे श्रीमंत मंगल कार्यालय, बरकतपूर रोड, अकोले. या भाविक भक्तांनी, या सर्व अकोलावासी ग्रामस्थांनी याचा दर्शनाचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.